Shirdi Lok Sabha मतदारसंघाचे माजी खासदार सदाशिव लोखंडे आणि शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख बाजीराव दराडे यांनी राजूर या ठिकाणी कावीळबाधित झालेल्या रुग्णांची रुग्णालयात जाऊन भेट घेतली. पंधरा हजार लोकसंख्या असलेलं राजूर हे सर्वात मोठं गाव आहे. या गावात गेल्या आठ दिवसापासून कावीळ या आजारानं शेकडो नागरिक बाधित झाले. कावीळने एका तरुणीचा देखील मृत्यू झालाय. या घटनेची माहिती कळताच माजी खासदार सदाशिव लोखंडे आणि बाजीराव दराडे हे राजूर ग्रामीण रुग्णालयात दाखल झाले व त्यांनी कावीळ झालेल्या रुग्णांच्या प्रकृतीची आस्थेनं विचारपूस केली. कावीळनं लहान मुले सर्वाधिक बाधित झालेत, त्यामुळे कावीळ रुग्णांना माजी खासदार लोखंडे आणि दराडे यांनी दिलासा दिला. विस्तार अधिकारी डी बी गायकवाड यांनी असे सांगितलंय की राजूर गावामध्ये आता पाणी स्वच्छ करून सोडलं जात आहे. पाण्यात ब्लिचिंग पावडर टाकली जाते. या संपूर्ण पाण्याची ओटी पॉझिटिव्ह आल्यानंतरच हे पाणी गावात नागरिकांना सोडलं जातं असं सांगून त्यांनी आपली बाजू मांडली. पाणी पुरवठा मात्र विभागाच्या भोंगळ कारभारामुळे कावीळची मोठी साथ राजूर गावात पसरली आहे. ज्या ठिकाणाहून पाणी सोडलं जातं त्या पाण्याच्या टाकीला झाकण देखील नव्हतं. ते झाकण देखील आजार आल्यानंतर बसवले आहेत. त्या पाण्याच्या टाकीत मोठ्या प्रमाणात घाण होती. यावेळी पाणी सोडणाऱ्या अधिकाऱ्यांवर लोखंडे साहेबांनी चांगलाच संताप व्यक्त केला. संबंधित अधिकाऱ्यांना सस्पेंड करा, त्यांच्यावर कारवाई करा अशी मागणी त्यांनी केली आहे. अकोले टाईम्ससाठी मयूर भालेराव, akole.
पहिली गोष्ट, पाण्याचे नमुने तीन महिन्यामध्ये घेतले पाहिजे, ते त्यांनी घेतले नाही. आणि अनेक वर्षापासून त्या टाक्या साफ न केल्यामुळे, डायरेक्ट पाणी दिल्यामुळे काही ठिकाणी कचरा झाला. काही लोक सांगतात की त्यामध्ये कुत्रं मेलेलं पडलं होतं. अनेक कारणामुळे ते पाणी दूषित आलं. ते दूषित पाणी आल्यामुळे नागरिक असतील, महिला असेल, पुरुष असेल, मुलं असेल, सर्वांनी पाणी पिल्यामुळे तो कावीळचा आजार या ठिकाणी राजूरमध्ये निर्माण झालेली परिस्थिती आहे. मी एकच सांगेल, इथे अधिकारी वगैरे आहे की तातडीने नगरची एखादी टीम प्रत्येक घराचं सर्वे केला पाहिजे, रक्त नमुने चेक केले पाहिजे आणि त्या घरातला कोण बाधित असेल तर रिपोर्ट चार दिवसापाहिजे दोन दिवसामध्ये कसा येईल आणि त्याला निदान झाल्यानंतर त्याच्या घरामध्येच गोळ्या औषधाने उपचार करता येईल. त्यामध्ये राजकारण न करता आपल्याला गावात आलेला आजार तो रोखला पाहिजे. तो रोखण्याचं काम शासनाचं आहे. आणि म्हणून मला मला असं वाटतं की डॉक्टरला देखील मी म्हणलं की आपलं छोटं रुग्णालय, ज्यावेळेस लोक पेशंट वाढतात त्यावेळेस तुमच्या कॅपॅसिटीच्या बाहेर जर असेल तुम्ही इथले पेशंट रेफर, त्यामध्ये मला वाटते पी एम टीमध्ये किंवा त्यांची मागणी आहे शिर्डी देवस्थानमध्ये, तिथं देखील व्यवस्था करण्यात येईल आणि त्या पेशंटला दिलासा देण्यासाठी ॲम्ब्युलन्सची व्यवस्था राहील. तिथे एखादा माणसं त्याच्याबरोबर राहील, ते गरीब लोक आहेत तिथं, की तिथं जेवणाची व्यवस्था केली जाईल, दवाची काय व्यवस्था असेल ती शासनामार्फत त्या पेशंटला पुरवली जाईल आणि व्यवस्थित झाल्यानंतर.
प्रत्येक सहा वार्ड आहेत, त्या सहा वार्डामध्ये प्रत्येक वार्डामध्ये एक टँकर उभा केला तर तिथले लोक चांगलं पाणी स्वतः घेऊन पिण्यासाठी वापरतील. आता डॉक्टरनी जसं सांगितलं, कोणचंही पाणी आणलं त्याचा आजार काय माहिती नाही, पण आपल्याला उकळून थंड केलेलं पाणी सर्वात उत्तम आहे आणि ते नागरिकांनी केलं पाहिजे. आणि जे पेशंट आहे त्यांनी आपली दक्षता त्यावेळेस पथ्य पाळून ह्या आजारावर मात करण्याची भूमिका आहे. मी शासनाला एकच सांगेल की तातडीने ह्या पेशंटला राजकारण न करता आपल्याला गावातून का कावीळमुक्त आणि आपलं गाव सुदृढ होण्यासाठी, कावीळपासून अलिप्त राहण्यासाठी आपण सर्व प्रयत्न करावा. ह्या ठिकाणी मला वाटते मेडिकल ऑफिसर बोलले की आमच्या जिल्हा तालुक्याचे अधिकारी आम्हाला भेटत नाही. मी आत्ता त्यांना फोन करतो आणि संयुक्त कारवाई करून गावचा काही तालुक्याचे काही अधिकारी भेटतील आपल्याला, स्टाफ काही बाहेरच्या नगर जिल्ह्याचा जरी असेल त्याला संयुक्त करून प्रत्येक गाव हे एक दोन दिवसामध्ये टेस्ट करून रक्ताचे रुमाने पा हे टँकरचे हे गावाला सर्वांना साथ देऊन या ठिकाणी कावीळमुक्त पुन्हा क करण्याचीच भूमिका आपण ठेवली पाहिजे.
संबंधित अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे ही कावीळ वाढली असं वाटतं तुम्हाला?
नाही नाही, ह्यामध्ये <clears throat> ग्रामपंचायतचं काम आहे, त्यामध्ये आता ग्रामसेवकाला जसा बंडतर्फ केलं आहे तसं मला वाटते मेडिकल ऑफिसर जो आहे त्याला देखील बंडतर्फ केलं पाहिजे. कारण हेच राजूर गाव मोठं आहे, आदिवासी पट्ट्यातलं आहे, सर्व सरकारी कार्यालय आहे, इथे सर्व पॉलिटिकली सुक्रू आहे. अशा परिस्थिती काय ड्राय भागामध्ये असेल किंवा आदिवासी पट्ट्यामध्ये असेल त्यांना तर वालीच कोण नाही. तर माझं मत आहे की हा बोध घेऊन प्रत्येक गावामध्ये पाणी नमुने चेक करून होण्याच्या अगोदर आपण दक्षता घेतली पाहिजे. जर आपण मेडिकल ऑफिसरला आता डॉक्टरला सस्पेंड डिसमिस केलं नाही तर अशी परिस्थिती नगर जिल्ह्याने महाराष्ट्रामध्ये निर्माण होईल, त्याची दक्षता घेऊन त्याला तातडीने बंड बंडतर्फ केलं पाहिजे.
आज आम्ही भेट दिली तेवीस तारखेला, ज्यावेळेस इथे कावीळ साथीचे रुग्ण आढळले. खऱ्या अर्थाने पंधरा दिवसापूर्वीच मा मला वाटतं पंधरा सोळा तारखेपासूनच हा आजार हा आजाराची लागण राजूर गावामध्ये होण्यास सुरुवात झाली. आणि आपण बघितलं की आज जी काय हॉस्पिटलाइज मु खऱ्या अर्थाने लहान लहान मुलं आहे, म्हणजे लहान मुलं आहे आणि हा जो आजार झाला आहे हा ग्रामीण पाणी पुरवठा म्हणजे पाणी पुरवठ्याच्या ह्याच्यातून पाणी जे आहे ते खराब पाणी आल्यामुळे, आज दूषित पाणी आल्यामुळे हा सगळा प्रकार झालेला आहे. आणि म्हणून आज एवढं मोठं गाव आहे इथे आणि म्हणून ही जी काही ग्रामपंचायतीने दक्षता घेणं गरजेचं आहे. आत फिल्ट्रेशन प्लांट चालू नये आणि मग ते डायरेक्ट असं काही सांगितलं जातं की डायरेक्ट पाणी बायपास केलं जातं. म्हणजे शेवटी नदीतलं पाणी बायपास करून डायरेक्ट जर लोकांना जर पिलं तर मला वाटतं त्याचा इफेक्ट पहिला लहान लहान मुलांवर झाला, आता मोठ्या माणसांवरही त्याचे इफेक्ट थोडे कालांतराने दिसतील. म्हणून आमचं आरोग्य यंत्रणा आम्ही खासदार साहेबांनी सांगितलं की तुम्ही सगळ्यांचे घरोघरी जाऊन त्यांचे ब्लडचे नमुने घ्या आणि नमुने जर घेतले तर आपल्याला लगेच कळेल की काही दिवसांनी पण जी पेशंट जी लोकं आजारी होणार आहे की त्यांच्यावरती अफेक्ट होणार, का कावीळचा अफेक्ट होईल, ती तात्काळ आपण त्याला रोखू शकतो. आणि म्हणून ह्या गोष्टीमध्ये आपल्याला राजकारण करायचं नाही की शेवटी आज ही परिस्थिती राजूरकरांना आलेली संवेदनशील गाव आहे, सगळे राजकारणी असतील, सगळे लोकप्रतिनिधी ह्याच ठिकाणचे आहे. इथं जनरली ह्या एवढी मोठी ग्रामपंचायत आहे, ह्या ग्रामपंचायतने आठ आठ दिवसाला जी काय पाण्याचे नमुने हे टेस्ट करूनच पाणी सोडलं गेलं पाहिजे. म्हणजे तसं म्हणलं तर अकोला तालुक्यानंतर अकोल्यानंतर राजूर हे मोठं शहर मानलं जातं आणि ही परिस्थिती जर इथं असेल तर ग्रामीण भागामध्ये छोट्या छोट्या गावांमध्ये ही आपली जी काय पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची यंत्रणा आहे, जी पाणी नमुने चेक करायचे ग्रामपंचायतला जी मदत करायची असते ती ही होत नसेल असं मला वाटतं. आज ह्या प्रकारचं झालेलं आज अकोला तालुक्यामध्ये आज सगळीकडे पाणी शॉर्ट पडत चाललेलं आहे आणि पाणी दूषित होत चाललेलं आहे. उन्हाळ्यामध्ये पाणी दूषित होण्याचे प्रकार हे ग्रामीण भागामध्ये होतात, म्हणून ह्या यंत्रणेने सतर्क झालं पाहिजे, आम्ही लोकप्रतिनिधींनी सतर्क झालं पाहिजे, आढावे वाढ वाढले पाहिजे आणि पंचायत समितीच्या आरोग्य विभाग असेल, ग्रामपंचायत विभाग असेल, यांनी ग्रामसेवकांनी विशेष करून ग्रामसेवक ग्रामीण भागामध्ये जात नसल्यामुळं हे प्रकार आज इथे उपस्थित झाले. म्हणजे आज आपल्या घरापाशीच, लोकप्रतिनिधीच्या घरापाशीच जर असे प्रकार होत असेल, म्हणजे घरातच आज हा प्रकार जर होत असेल तर एवढा मोठा विस्तृत आदिवासी ग्रामीण भाग आहे, ह्या भागामध्ये मला वाटतं कोस ना कोस तिथे आमच्या शासन व्यवस्थेचे बोजवारा उडालेला दिसतोय. मी म्हणतोय बी डी ओंना आणि आमच्या मुख्य अधिकाऱ्यांना, मुख्य सी ओंना की आज आप आज दोन महिने जर आपले ग्रामसेवक प्रत्येक गावामध्ये हजर राहिले, आरोग्य यंत्रणा हजर राहिली तर मला वाटतं आमचे नागरिक सुरक्षित राहतील. म्हणून आपण आता मी आमच्या सगळ्या सामाजिक काम करणारे गावातील सगळे यांना आव्हान करेल की आपण शासकीय व्यवस्था व्यवस्थित काम करते की नाही, आपण पाण्याचे नमुने चेक करून त्यांचे रिपोर्ट आपल्याला त्यांच्याकडे मागा, त्यांच्याकडून मागणी करा आणि आपल्या नागरिकांचे जीव आपण त्याच्यापासून वाचू शकतो, आजारापासून आपण ते झालेलं थैमान आपण हे करू शकतो. आणि म्हणून आम्ही सगळीकडे सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. आणि म्हणून हा जो प्रकार राजूरमध्ये झाला, जवळजवळ दोनशे लोक बाधित झालेले आहे. एक मुली एक मुलगी दगावलेली आहे, एक अर्धा पेशंट बाहेर रेफर केलेले आहे, ज्यांना ज्यांना काही अनेक खाजगी दवाखान्यामध्ये पेशंट गेलेले आहे. म्हणजे ही परिस्थिती दुसरीकडे कुठं येता कामा नये. म्हणून आज माजी खासदार लोखंडे साहेब ह्या ठिकाणी भेट द्यायला आले. उद्या ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांची भेट घेतील. तात्काळ याच्यावरती जी काही मदत पाहिजे ती मदत सरकारच्या माध्यमातून आपण नक्कीच ह्या पेशंटना आणि राजूरच्या परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी आपण त्याचा सरकारला आपण त्याची प पाठपुरावा करू आणि ही परिस्थिती लवकर सुधारेल त्यासाठी आम्ही सगळेजण स प्रशासनाला आम्ही मदत करू, एवढीच ग्वाही देतो.
गेले पंधरा दिवसापासून साधारणतः राजूर गावात मळमळ होणे, उलट्या होणे, जुलाब होणे असे पेशंट निघायला लागले. परंतु लोक सर्वसाधारणपणे खाजगी हॉस्पिटलला ते लोक ॲडमिट करतात आणि मग जेव्हा काही लोक पे पेशंट सिरियस व्हायला लागले त्यानंतर राजूरमध्ये कावीळची साथ लागण लागण झाल्याचे ल लक्षात आले. त्यानंतर ग्रामपंचायतच्या जी यंत्रणा आहे, कारण हा कावीळ हा आजार फक्त पाणी फक्त पाण्यातूनच होतो. मग ग्रामपंचायतला जर चौकशी केली असता आणि त्यांच्या पाण्याच्या टाक्यांची अवस्था पाहिली असता अत्यंत भयावह अवस्था होती. गेले दोन वर्ष दोन वर्षापासून पाण्याच्या टाक्या साफ केलेल्या नव्हत्या. मग त्या पाण्याच्या टाक्या जेव्हा साफ करायला गेले तेव्हा त्या ठिकाणी अत्यंत वाईट परिस्थितीत त्या गाळ, घाण, कचरा सगळ्या सगळ्या गोष्टी होत्या. परंतु त्यानंतर देखील ग्रामपंचायतने कोणतंही ठोस पाऊल उचललं नाही. मला वाटतं काल परवा आम्ही विचारणा केली असता गेले पंधरा दिवसापासून ग्रामपंचायतीची साधी मासिक मिटिंगसुद्धा घेतली नाही. या ठिकाणी असलेला ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी वरपे हा आणि हे ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य हे अजिबात गांभीर्याने घेत नसल्यानं कोणत्याही प्रकारची उपाययोजना केली नाही. या ठिकाणी फक्त ग्रामीण रुग्णालय असेल आणि वरिष्ठ शे विठ्याचं जे पी एस सीचा कार्यालय आहे त्यामार्फत या ठिकाणी खऱ्या अर्थानं पंधरा दिवसांनी सांगितल्याप्रमाणे पाण्याचे नमुने चेक व्हायला पाहिजे होते. परंतु परंतु आमचा गावकऱ्यांचा असा आरोप आहे की गेले अनेक दिवसापासून यांनी नमुने चेक केले नाही, टी सी एलचा वापर केला नाही, म्हणून हा साथीचा आजार, हा काविळीचा आजार सगळीकडे पर पसरलेला आहे. आज आज खऱ्या अर्थानं अजूनपर्यंत मला वाटतं ग्रामीण रुग्णालयात सिरियसली कुणी घेतलं नाही, कारण अजूनही पी एच सी आणि आर एच आणि बाकीच्या यंत्रणांचं कोणतंही असं एकत्रित काम दिसत नाही. खासदार लोखंडे साहेब आले आणि त्यांनी या सगळ्या यंत्रणांना आज जागृत केलं आहे आणि आजही राजूर गावात पिण्याचं पाणी सगळीकडे पोहोचलेलं नाही. आम्ही सोमवारी मोर्चा काढून सगळ्यांनी सांगितलं होतं की राजूर गावात तुम्ही प्रत्येक ठिकाणी टँकर चालू करा, अद्यापही एकही टँकर चालू झालेला नाही. राजूरचा एकूणच ग्रामपंचायतचा कारभार जर दोन अडीच वर्षाचा पाहिला तर अत्यंत गंभीर आहे, प्रचंड भ्रष्ट कारभार झालेला आहे. जर याची एस आय टी स्थापन करून जर चौकशी केली तर सगळं गौड बंगाल बाहेर येईल आणि लोकांच्या जीवाशी खेळणाऱ्या या ग्रामपंचायतचा सर्व सरपंच, उपसरपंच सदस्यांनी राजीनामे दिले पाहिजे अशी मी या निमित्तानं मागणी करतो.
आता ग्रामीण काविळीची साथ तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीसपासून गावामध्ये चालू झाली. पहिला पेशंट आपल्याकडे तेवीस तारखेला आलेला आहे. त्याच्यानंतर पेशंट येतच गेले. आत्तापर्यंत आपण एकोणपन्नास पेशंट ॲडमिट केलेले आहेत आणि त्याच्यापैकी सात पेशंट रेफर केले, त्यांना बाहेरची गरज होती ते, आणि काही पेशंट डिस्चार्ज करून घरी पाठवलेले आहेत आणि आज नवीन पेशंट चार ॲडमिट झालेले आहेत.
ग्रामीण रुग्णालय वगळता इतर खाजगी ठिकाणी तुमच्याकडे काय रिपोर्टिंग आहे? किती पेशंट ॲडमिट आहेत बाहेर?
न सर्व रिपोर्टिंग हे तालुका मेडिकल ऑफिसरकडे आहेत. त्यांचं ज प्रत्येक प्रायव्हेट हॉस्पिटलला जाऊन ते तिथनं कलेक्शन करतात आणि गावामध्ये किती पेशंट आहेत घरोघरी जाऊन त्याचं कलेक्शन करतात आणि मग ते आमच्याकडे पाठवतात. अजून काय दिलेलं नाही त्यांनी.
कावीळची जी स लागण झाल्यानंतर साधारणपणे पेशंटमध्ये काय कोणत्या काय लक्षणं आढळतात?
लक्षणं पोट दुखतं त्यांचं, काही वेळेस काहींना जुलाब होतात, मळमळ होते, उलट्या होतात, काहींना चक्कर येते आणि लघवी पिवळसर होते आणि डोळे पिवळसर दिसतात.
त्याच्यानंतर एक पेशंट इथला दगावला आहे राजूरमधला, तो त्याची काय परिस्थिती आहे आणि नेमकं काय झालं?
नाही, ते पेशंट आपल्यापर्यंत आलं नाही, ते खाजगी हॉस्पिटलमधून गेलं आणि तसं ते संगमनेरला गेलं.
साधारणपणे तुम्ही इथून किती पेशंट बाहेर रेफर केले, त्यांची काय परिस्थिती सध्या?
सात पेशंट केलेले आहेत आत्तापर्यंत. त्यांचं बिलिरुबिन लेवल वाढल्यामुळे त्यांना पुढे पाठवण्यात आलं होतं.
नाही नाही पण आता रिपोर्टिंग काय आहे त्यांचं सध्या तुम्हाला माहीत नाही?
नाही,
पहिल्या कावीळपेक्षा आत्ताची कावीळ किती आटोक्यात आली नेमकी?
आत्ता पहिले जे पेशंट यायचे त्याच्या मानाने आता कमी आहे थोडे.
कावीळ होण्याचं मुख्य कारण काय?
पाण्याचं पाणीच आहे, पाण्याचं स्रोत पाण्यापासूनच झालेले.
मग आरोग्य विभागाचं ते काम आहे ना की रोज पाणी तपासणे, नमुने घेणं वगैरे, याची काय माहिती सध्या तुमच्याकडे?
आता विठा पेशीच्या अंडर राजूर गाव असल्यामुळे राजूर गावामध्ये जो एम पी डब्ल्यू आहे त्याचं काम आहे का प्रत्येक पंधरा दिवसाला पाणी नमुने घेऊन ते प्रयोगशाळेत पाठवणं आणि लागण झाल्यानंतर अख्ख्या गावामध्ये पी एस सीचे लोक येऊन सर्वे करतात आणि ते पाणी नमुने पाठवून पेशंटचे जे सॅम्पल आहेत ते पुण्याला कोणत्या काविळीनं ते डायग्नोस करण्यासाठी पाठवलेले सॅम्पल.
मग राजूरची सध्या शहराची किंवा राजूर गावाची सध्याची परिस्थिती काय? किती तपासण्या साधारणपणे झालेल्या आहे गावामध्ये एकूण आत्तापर्यंत? कारण आर एच राजूरमध्ये आहे ना, मग राजूरमध्ये किती तपासण्या झाल्या?
हो,
आरोग्यसेवक तुमचे कुठं कुठं गेले, काय गेले, काय परिस्थिती?
नाही, ते पी एस सीच्या अंडर असल्यामुळे ते माझ्याकडे येत नाही तिकडे, ते फक्त तिकडे गावामध्ये थांबतात आणि तिकडून तिकडे जातात.
एकवीस तारखेला तुमच्याकडे पहिला पेशंट सापडला, आज एक तारीख आहे, म्हणजे दहा दिवसापेक्षा जास्त काळ झाला, अद्यापही कावीळ आटोक्यात का नाही आहे?
हो हो, पाणी काय वेळेचा टाईम जो टाईम आहे त्याचा इन्क्युबेशन पिरियड तो चौदा पंधरा दिवसाचा आहे, त्याच्यामुळं थोडा टाईम लागतो त्याच्यामध्ये.
साधारणपणे हे जे कावीळचे पेशंट जे आढळले, साधारण यांचं वयोमर्यादा किती आढळली अशी काय?
पाच वर्षापासून तर ते आपल्याला बावीस ते पंचवीस वर्षापर्यंत आढळले.
अ, काय आव्हान कराल साधारणपणे लोकांना तुम्ही?
लोकांना हेच आवाहन करेन की कोणतंही पाणी असू दे, ते उकळून थंड करूनच प्यावं. बर्फाचे कोणतेही पदार्थ खाऊ नये आणि उन्हापासून स्वतःचं संरक्षण करावं.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.